नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प सहासष्टावे. नर्मदालयाच्या वसतिगृहात गेल्या सहा सात वर्षांपासून राहणारी शूलपाणीच्या झाडीतील म्हणजेच अलिराजपूर आणि बडवानी जिल्ह्याच्या अतिदुर्गम प्रदेशातली मुलं आता मोठी झाली आहेत. कुणी अकरावीत तर कुणी नववी दहावीत. मुलं नर्मदालयात राहायला आली तेव्हापासून आजवर भगवद्गीतेतील पहिले सहा, बारावा आणि पंधरावा असे आठ अध्याय, आदिशंकराचार्यांची आणि स्वामी वासुदेवानंद सरस्वतींची अनेक स्तोत्रे त्यांची मुखोद्गत झालीत. त्यांना संस्कृत भाषेची विशेष आवड आहे. खूप काही अवांतरही वाचत असतात. सवड असेल तेव्हा त्या स्तोत्रांचा आणि भगवद्गीतेतल्या श्लोकांचा अर्थ मी मुलांना सांगत असते. शुद्ध स्पष्ट उच्चार आणि खणखणीत आवाज यामुळे नर्मदालय बघायला येणाऱ्या अनेकांकडून त्यांचे कौतुक होत असते. कधी कधी मात्र या विद्यार्थ्यांना अगदी सुशिक्षित लोकांचंही कुचकं बोलणं आणि टोमणे ऐकावे लागतात. या मुलांसमोरच शूद्रांना संस्कृत शिकण्याचा अधिकार नाही, तुम्ही ताबडतोब हे भगवद्गीता वगैरे शिकवणं बंद करा, अशी मला तंबी देखील मिळते. ही मुलं माझ्याकडे राहतात, स्वयंपाकघरात वावरतात, जेवण वाढतात म्हणून आमच्याकडे न जेवणारे काही महाभागही आहेत. खरं तर या मुलांचं राहणीमान, आत्मविश्वास आणि सुशील वागणं पाहून कुणालाही यांची जात कळायचं कारणच नाही. पण आडनाव सांगितलं की लगेच जात कळते आणि आडनाव लोक हमखास विचारतातच. माझा लढा अथवा विरोध कुठल्याही जाती धर्माच्या लोकांशी नाही. फक्त आमच्या वसतिगृहातील या मुलांचा किंबहुना कुणाचाच जातीवाचक उल्लेख कुणी करू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. मध्य प्रदेशातील निमाड क्षेत्रात अस्पृश्यता प्रचंड आहे. आजही हरिजन समाजाच्या लोकांना गावातल्या अनेक मंदिरात प्रवेश नाही. त्यांना सार्वजनिक समारंभात वेगळं जेवायला बसवलं जातं. त्यांच्या घरच्या गौरींचं विसर्जन वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं. अनेक गावात न्हावी त्यांचे केसही कापत नाहीत. हे सगळं बघताना, अनुभवताना अनेकदा मन उद्विग्न होऊन जातं. आजकाल आमच्या वसतिगृहातले विद्यार्थी भगवद्गीतेमधील एक श्लोक आणि त्याचा अर्थ रोज फळ्यावर लिहित असतात. एके दिवशी गीतेच्या चौथ्या अध्यायातील चातुर्वर्ण्यमया सृष्टम गुणकर्म विभागशः हा श्लोक लिहिला होता. चार पाच मुलं दुपारी आणखी एक श्लोक घेऊन माझ्याकडे आली. तो श्लोक होता, जन्मना जन्मना जायते शूद्रः संस्कारात् भवेत् द्विजः वेदपाठात् भवेत् विप्रः ब्रह्म जानातीति ब्राह्मणः. मुलांनी मला त्याचा अर्थ विचारला. त्यांना अनेक प्रश्न होते. शूद्र म्हणजे काय, द्विज म्हणजे काय, ब्राह्मण म्हणजे काय वगैरे. संस्कारात द्विज उच्यते असं जर आहे तर आपल्याकडे येणारे काही लोक आम्हाला शूद्र का म्हणतात? आमचा उपनयन संस्कार झाला तर आम्ही ब्राह्मण होऊ का? भगवद्गीता हा फक्त हिंदूंचा धर्मग्रंथ आहे का? त्यांच्या या प्रश्नोपनिषदांनी मला भंडावून सोडलं होतं. एरवी आपापल्या कामात व्यग्र असणाऱ्या या मुलांच्या मनात असं काही वादळ चालू असेल अशी मला पुसटशी देखील कल्पना नव्हती. खरं तर त्यांच्या या प्रश्नांना मी चांगलीच घाबरले होते. बाळांनो, माझ्या बौद्धिक कुवतीनुसार तुमच्या एक एक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करते. भगवद्गीता हा हिंदूंचा धर्मग्रंथ आहे का? मुळात धर्म म्हणजे रिलिजन नाही, धर्म म्हणजे जीवन जगण्याची पद्धती असं आपण म्हणूया. भगवद्गीतेत हिंदू हा शब्द कुठेही नाही, ती सर्व मानवजातीसाठी आहे. धर्मग्रंथांपेक्षाही ते मानसशास्त्रावरचे उत्कृष्ट पुस्तक आहे असं मी मानते. हताश हतबल झालेल्या अर्जुनाला अन्यायाच्या विरुद्ध लढायला प्रवृत्त करणारं, कर्मयोग तसंच ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग शिकवणारं ते पुस्तक आहे. अत्यंत छोटेखानी पुस्तक, पण जीवनाचं सगळं सार त्यात आहे. शूद्र म्हणजे काय? वर्णव्यवस्थेत ज्ञानदानाचे काम ब्राह्मणांकडे होते, संरक्षणाचे काम क्षत्रियांकडे, व्यापार वैश्यांकडे, तर स्वच्छता शूद्रांकडे होती. समाजाचे व्यवहार सुचारू पद्धतीने चालावी म्हणून ती व्यवस्था होती. यात कुणालाही कमी लेखायचा उद्देश नसायचा. श्रमाला प्रतिष्ठा असेल तर शूद्र म्हणण्यात काही गैर नाही. एक लक्षात ठेवा, शूद्र आणि क्षुद्र यात फरक आहे. द्विज म्हणजे काय? ब्राह्मणाला द्विज का म्हणतात? द्विज म्हणजे ज्याचा दोनदा जन्म झाला आहे तो. ज्याचा उपनयन संस्कार होतो म्हणजे मुंज होते, त्याचा एकदा आईच्या उदरातून आणि दुसऱ्यांदा या उपनयन संस्कारानंतर जन्म झाला आहे असं लोक मानतात, म्हणून तो द्विज. आम्ही असं ऐकलं आहे की ब्राह्मणांना द्विज म्हणतात कारण त्यांची मुंज झालेली असते. आमची मुंज झाली तर आम्ही द्विज अर्थात जातीने ब्राह्मण होऊ का?
मुलांच्या या प्रश्नाने मला हसू आलं. मी म्हणाले, दोनदा जन्मले म्हणून कदाचित द्विज म्हणता येईल, पण जातीने ब्राह्मण नाही तर फक्त जातीने ब्राह्मण बनून काय होणार? तुम्ही अर्थ विचारला आहे, त्या श्लोकातच याचं उत्तर आहे. ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. त्या दृष्टीने ब्राह्मण होण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता. पण दीदी, ब्रह्म म्हणजे काय? मला पुन्हा हसू आलं. थोडी भीतीही वाटली. इतके अवघड प्रश्न मला आजवर कुठल्याही मुलाखतीत विचारले नव्हते. उत्तर देणं तर आवश्यकच होतं, तेही मुलांना समजेल असं. बाळांनो, ब्रह्म ही भारतीय तत्त्वज्ञानातील एक महत्त्वाची संकल्पना आहे. त्याचा विश्वाच्या उत्पत्तीचे आद्य कारण असाही होतो. संस्कृत भाषेत बृह म्हणजे वाढणे, मोठे होणे या धातूपासून ब्रह्म शब्दाची व्युत्पत्ती दिली जाते. जे सततच वाढतच जाते, ज्याला मर्यादा नाही, जे या विश्वाला व्यापून आहे ते ब्रह्म. असं ते परमतत्व. ते तत्व माझ्यात जसं आहे तसंच चराचरात देखील व्यापून राहिलं आहे. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी अहम ब्रह्मास्मी आणि तत्त्वम असी, मी तर ब्रह्म आहेच पण तूही तेच आहेस असं म्हटलंय. ते ब्रह्म जाणणारा तो ब्राह्मण. त्याला फक्त जात समजू नका. तू कुणी तुम्हाला कुत्सितपणे शूद्र म्हटलं तर गौतम बुद्धांची एक गोष्ट लक्षात ठेवा. एकदा गौतम बुद्धांना कुणीतरी खूप वाईट शिव्या दिल्या. गौतम बुद्ध मात्र शांत होते. त्यांच्या शिष्याने विचारलं, तो माणूस कारण नसताना तुम्हाला इतकं वाईट बोलतोय तरी तुम्ही एवढे शांत कसे? गौतम बुद्ध शांतपणे हसत म्हणाले, त्यांनी भलेही शिव्या दिल्या असतील पण मी त्या घेतल्या कुठे? मला रागवायचे कारणच काय? धन्यवाद.